नमस्कार, स्वामी वधूवर सूचक केंद्रामध्ये आपलं स्वागत आहे. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडेटा आहे. अनुक्रमांक 1. या मुलाचा जन्मतारीख आहे 1994 आहे. उंची आहे 5 फूट 9 इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे MA आणि या मुलाचा स्वतःचा बिझनेस आहे. त्या बिझनेसमधून उत्पन्न आहे महिन्याला 70 ते लाख रुपये आरामशीर कमवत आहे. आणि या मुलाचा वडील नाही, आई गृहिणी आहे. या मुलाला एक भाऊ विवाहित आहे, बहीण नाही. या मुलाचं प्रॉपर्टी आहे 15 एकर शेती आहे. रोड टच ते 15 एकर पूर्णपणे प्लॉटिंग सिस्टीम आहे. एक प्लॉट कमीत कमी 8 ते 10 लाख रुपयापर्यंत विकू शकते, असे 15 एकर शेतीचं प्लॉटिंग आहे. अपेक्षा आहे मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे आणि त्या मुलीचं शिक्षण कमीत कमी 10वी पुढे असायला पाहिजे. गरीब घराण्यातील असलं तरी पण चालते, दिसायला अनुरूप पाहिजे. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. स्वतःचं घर आहे मुलाचं. जर हे स्थळ पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करा, नाहीतर येऊन भेटा. अनुक्रमांक 1 आहे या मुलाचा. अनुक्रमांक 2, स्वामी जंगम समाजातील मुलीचा बायोडेटा आहे. ही मुलगी सेकंड मॅरेजची आहे. या मुलीचं अपेक्षा आहे मुलगा जंगम समाजातील पाहिजे आणि तो सेकंड मॅरेजचा असला तरी पण चालतंय, फर्स्ट मॅरेज असला तरी पण चालतंय. त्या मुलाचा छोटा मोठा बिझनेस नाहीतर 25 ते 30 हजार रुपये कमावणारा मुलगा असला तरी पण चालतंय. सोलापूर जिल्हा असो किंवा महाराष्ट्र, कर्नाटक भागातील असला तरी पण चालते. या मुलीचं कागदोपत्र सगळं क्लिअर आहे. या मुलीला अपत्य वगैरे नाही. या मुलीची जन्मतारीख 1999 आहे. उंची 5 फूट 2 इंच. मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण आहे MBA. सध्या सोलापूर सिटीमध्ये नोकरीला आहे मुलगी. मुलीचा वडील बिझनेसमॅन, आई गृहिणी. या मुलीला दोन भाऊ, त्यांनी पण बिझनेसमॅन आहेत. या मुलीला बहीण नाही. स्थळ आहे सोलापूर सिटी. अपेक्षा मुलगा स्वामी जंगम समाजातील पाहिजे आणि तो नोकरदार असो किंवा बिझनेसमॅन असो चालते. अनुक्रमांक 3, या मुलाचं सेकंड मॅरेज आहे. लिंगायत तेली या समाजातील मुलाचा बायोडेटा आहे. या मुलाचं सगळं डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत. या मुलाला अपत्य नाही. अपेक्षा मुलगी लिंगायत तेली असो किंवा लिंगायत समाजातील असो चालतंय. त्या मुलीचं सेकंड मॅरेज असले तरी पण चालतंय, फक्त त्या मुलीला अपत्य असू नये. या मुलाचा जन्मतारीख आहे 1991 आहे. उंची आहे 5 फूट 6 इंच. मुलगा दिसायला गहूवर्ण आहे. शिक्षण आहे BCom. या मुलाचं नोकरी सोलापूर सिटीमध्ये आहे. मंथली इन्कम आहे 35,000 रुपये. त्या नोकरीमधून उत्पन्न आहे 35,000 रुपये आणि साईड बिझनेस पण करतो मुलगा. त्या बिझनेसमधून उत्पन्न सरासरी 30 ते 40,000 रुपये कमवते महिन्याला. टोटली 70 ते 80,000 रुपये उत्पन्न आहे या मुलाचं. मुलाचं वडील नाही, भाऊ नाही, एक बहीण विवाहित आहे, आई गृहिणी आहे. या मुलाचं प्रॉपर्टी सध्या सोलापूर सिटीमध्ये लमसममध्ये स्वतःचं घर आहे, शेती नाही. स्थळ आहे सोलापूर सिटी. या मुलाचं स्थळ आहे सोलापूर सिटी. शीलवंत लिंगायत या समाजातील मुलाचा बायोडेटा आहे. या मुलाचं फर्स्ट मॅरेज आहे. या मुलाचा जन्मतारीख आहे 1993 आहे. उंची आहे 5 फूट 5 इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे MSc computer science झालेलं आहे. मुलाचं नोकरी आहे उदगीरमध्ये फायनान्स कंपनीमध्ये आहे. मंथली इन्कम आहे 40,000 रुपये या मुलाचं. मुलाचं वडील बिझनेसमॅन, आई गृहिणी. या मुलाला एक भाऊ, दोन बहीण. दोन्ही बहिणीचं लग्न झालेलं आहे. भाऊ लहान आहे. या मुलाचं प्रॉपर्टी आहे 2 एकर शेती आहे आणि स्वतःचं घर आहे. स्थळ आहे उदगीर सिटी. अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे. त्या मुलीचं फर्स्ट मॅरेज असायला पाहिजे. मुलीचे शिक्षण 12वी पुढे असायला पाहिजे. नमस्कार. लिंगायत माळी या समाजातील मुलाचं बायोडेटा आहे. या मुलाचं फर्स्ट मॅरेज आहे. अपेक्षा मुलगी लिंगायत माळी या समाजातील असायला पाहिजे. दिसायला अनुरूप पाहिजे. शिक्षणाचा अट नाही, दिसायला अनुरूप पाहिजे. या मुलाचं जन्मतारीख आहे 1989 आहे. उंची आहे 5 फूट 5 इंच. मुलगा दिसायला गहूवर्ण आहे. शिक्षण आहे 12वी. स्वतःचा बिझनेस आहे. त्या बिझनेसमधून उत्पन्न आहे महिन्याला 50 ते 60,000 रुपये महिन्याला आरामशीर कमवतो मुलगा. आणि या मुलाचा वडील नाही, आई गृहिणी आहे. या मुलाला 3 भाऊ विवाहित आहे, एक बहीण विवाहित आहे. स्थळ आहे अक्कलकोट. इस्टेट आहे या मुलाचं प्रॉपर्टी आहे. 3 एकर शेती आहे, बागायत आणि स्वतःचं घर आहे. अपेक्षा मुलगी लिंगायत माळी समाजातील पाहिजे. त्या मुलीच्या शिक्षणाचा अट नाही, फक्त दिसायला अनुरूप पाहिजे. स्थळ आहे अक्कलकोट सिटी.
लिंगायत समाजातील मुलीचं बायोडेटा आहे. अनुक्रमांक आहे 6 आहे. आणि या मुलीचं फर्स्ट मॅरेज आहे. अपेक्षा आहे मुलगा लिंगायत समाजातील असायला पाहिजे आणि तो कोल्हापूर जिल्ह्यातील नाहीतर पुणे या भागातील मुलगा पाहिजे. त्या मुलाचं स्वतःचं घर असायला पाहिजे सिटीमध्ये, पुणे सिटीमध्ये. आणि शेती नसला तरी पण चालतंय, घर असायला पाहिजे त्या मुलाचं. आणि त्या मुलाचं शिक्षण इंजिनियर नाहीतर MBA असायला पाहिजे, नाहीतर बिझनेसमॅन असला तरी पण चालतंय. या मुलीचा जन्मतारीख आहे 1998 आहे. उंची आहे 5 फूट 3 इंच. मुलगी दिसायला सावळी आहे. शिक्षण आहे BSc, MBA झालेले आहे. सध्या नोकरीला नाही मुलगी, लग्नानंतर नोकरी करू शकते. मुलीचा वडील बिझनेसमॅन, आई गृहिणी आहे. या मुलीला एक भाऊ, बहीण नाही. स्थळ आहे कोल्हापूर जिल्हा. अपेक्षा मुलगा लिंगायत समाजातील पाहिजे. तो बिझनेसमॅन असो किंवा नोकरदार असो चालतंय. सिटीमध्ये राहणारा मुलगा पाहिजे. सिटीमध्ये स्वतःचं घर असायला पाहिजे. शेती नसला तरी पण चालतंय, सिटीमध्ये घर असायला पाहिजे. तो इंजिनियर नाहीतर MBA असं शिक्षण झालेला मुलगा हवा आहे. आता जे काय तुम्हाला स्थळांची माहिती सांगितलं, त्या स्थळांचे अनुक्रमांक सांगा. तुम्हाला त्या मुलांचे मुलींचे स्थळांचे बायोडेटा तुम्हाला पाठवण्यात येईल. नाहीतर शक्यतो येऊन भेटलं तर उत्तमच आहे. आणि आमचा ऑफिसचा पत्ता आहे स्क्रीनवरती आहे. शक्यतो येऊन भेटा, आमने सामने तुम्हाला मुलांचे आणि मुलींच्या स्थळांची बायोडेटा मिळते. आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, शक्यतो शेअर करा. धन्यवाद.